विवाहित महिलेला शिवीगाळ करत विनयभंग, पिंजर पोलिसात गुन्हा दाखल. स्थानिक पिंजर येथील एका 38 वर्षीय महिलेला विनाकारण अश्लील भाषेत शिवीगाळ करत विनयभंग केल्याप्रकरणी पिंजर पोलीस स्टेशनचे तडफदार ठाणेदार श्री गंगाधर दराडे यांनी आरोपी गजानन बाजीराव काळे, वय वर्ष 50, यांच्या विरुद्ध 74 78 79 296 333 BNS प्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपीस अटक केली आहे. आरोपीचे दोषारोपपत्र न्यायालयात 24 तासाच्या आत दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंजर येथील आरोपी गजानन बाजीराव काळे, वय वर्ष 50 असे आरोपीचे नाव असून त्याने 1 एप्रिल रोजी एक 38 वर्ष महिला अंघोळ करीत असताना सदर महिलेच्या घरासमोर जाऊन अश्लील भाषेत महिलेला शिवीगाळ केली आणि महिलेचा विनयभंग केला, अशी तक्रार 38 वर्ष महिलेने पिंजर पोलिसात दाखल केली. सदर घटनेची माहिती मिळताच ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Gajanan Rahate यांनी आरोपी विरुद्ध विविध कलमाने गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. ठाणेदार महोदयांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करत 24 तासात दाखल केलं आणि ही कारवाई ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gajanan Rahate व पिंजर टाऊनचे जमादार चंद्रशेखर गोरे, जमादार दत्तात्रय चव्हाण आदी अधिक तपास करीत आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.